पिवळी.
तर मावळ्याचं पण आगमन झालेलं आहे बघा. तात्या पण शूटिंग वर आता आला इथं तात्या आहे इकडं दाखव. धर बाबू धर, हा, धर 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 धर. आमचा थंबनेलला पिवड्या करू लागती बघा मला चपात्या. मला म्हणते आत्या तू जाऊन आराम कर, मी लाटून घेते चपात्या. तेव्हा आता आव बाबा लागलो
आ घेतला. होयो काय झालो, काय झालं ग पिवडीला?
बाऊ झाला किती लागलं.
भाऊ झाला.
मस्त असं बटाटा वांग मिक्स करायचं, कोथमीर लसूण खोबरं अद्रक बारीक करायचं मस्त असं, आणि फोडणी द्यायची लग्नातल्या वांग्याने वांग करते चवदार चांगलं.
लाट आपलं लाट न यांच्या नादी लागू तक तीच ती चालू आहे.
हा झालं का? भारताचा नकाशा केला का?
ओ अगं बया, अगं बया.
लहान लय नकल करतोय ग. चला सडा आ करू दे पिवड्या मला तवा तापला या. फायनली आता मस्तपैकी स्वयंपाक झालेला आहे आणि आता इकडे जेवायला वाढते मी शंभूला. तरी तरी लय नको, लय तिखट लागल. मस्त असं वांग बनवलं बघा, लग्नात बनवतात ना तसं पिल्याला माझ्या.
मी पण पिल्ल्या.
तू पण पिल्या, तू पिलो ना दीपी.
तो नाही पिल्या बया.
बटाटे देऊ का वांग देऊ?
य
कुणाला लोणचं कुणा कुणाला आवडतं नक्की सांगा भाकरी बरोबर. मला तर लय आवडतं.
मला तर अजिबातच नाही आवडत. वा तो त्या पोराने बाटले आणले.
बघायचं का, बघायचं का, बघायचं का? हा पिवड्या, हा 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 धर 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 लवकर.
तुमचा अर्धा थांबा थांबा, माझा अर्धा वय त्याला चिरा तरी
आग तिला नीट सरळ कर की, तिला सरळ कर की. हा हा धर पिवड्या.
तुक तुक तोंड
तरी नीट नाही, फक्त थोडासा मसाला चिटकी याला या.
नको हे करू.
त्याला हाणते, त्याला हाणते. लोणचं खायचं पिल्या तुला मोठं.
कसं वाटतंय?
तू तुझ्या मम्मीच्यात खा. चल चल.
चला आता जेवण करतो आता आम्ही.
बघा आता इकडे किती ऊन पडलंय उन्हातानाचं. आम्ही मस्तपैकी इथं पोस्टमध्ये जेवण ही केलं आणि जेवण हे झाल्यावर तिथं बघा चटई टाकली मस्त अशी आणि कशी धिंगाणा घालतात बघितलं का? आता काय काम धंदा नाही काय नाही, आराम आहे आता, हाय का नाही? जेवण खावणं झाले तर आता निवांत झोप. कुकूची काय करते वय, कुकूची काय करतय काय ग बाबू? कुकूची काय, कुकूची काय, हाय का नाही? आणि इकडे बघा ही मामी बाची इकडे इथं निवांत झोपल्यात आणि इकडे शंभू बसलाय मोबाईल बघत. काय बघतो पिल्या?
काय माहिती, ऍड वाल्याचं मेसेज आलता व्हॉट्सअपला.
होय ते बघतोय.
4 दिवसांनी घेऊन
आणि इकडे हे इकडे चिटकली का वाग? आ ए पिवड्या, कसं मस्त असं बाहेरचं वातावरण कसलं भारी दिसतंय बघा. जांभळीची सावली किती पडली इकडं, इकडच्या साईडला ह्या लिंबाची सावली इकडं. आणि ही बघा म्हैस. ए हा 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 आई गपकी. आता इतक्यात प्रियंकाचा फोन झाला या की सोमा यायला, त्यांनी यायला लागले, ताई आलेत का नाही अजून?
आणि पेमेंट पाठवा मला 3000 रुपये. स्कॅनर पाठवलंय का? 3000 पेमेंट पाठवा.
आताच तिला सांगितलं की नाही आले.
पिवडी पिवडी.
तर बावड्याचं पण आगमन झालेलं आहे बघा. तात्या पण शूटिंग वर ना आताच आला. इथं तात्या आहे, इकडे दाखव तात्या.
अयो पोरगी, अहो पोरगी तात्याला
पिवडे बघ की.
घाबरली घाबरली
परत बघा. काका आलं, पिवड्याचं लाडक काका.
इकडं. आणि इथं ना आम्ही बाजारात नाही का यात्रेतून खायला घेऊन
मामा हाय.
होय भाऊजी,
आलेली, इथं वाटण्या चालल्या तर ही चालली त्याच्यामुळं इथं
लाडके काका आहे.
अरे वा.
ही. तर आता आयो बारीकच कलिंगड आणला.
ते काय लागलं?
आता सगळेजण कलिंगड गरम आहे बावडे पण ही.
हा, मग काय फ्रीज असतो तिथे.
आ? अजून
फ्रीजला ठेव पोरा ते.
पाणी दिलं, आले आले पाणी दिलं.
फ्रीज मध्ये ठेव कृष्णा.
आता ही कलिंगड कापायचं, फ्रीज नाही काय नाही.
अगं गरम आहे.
डायरेक्ट कापून टाकायचं.
ते तर काय म्हणते, मला गेल्या वर्षी ऍड बनवून दे.
बाजार यात्रेतलं आणलेलं खायला सगळ्यांनी खाल्लं.
मी म्हणलं 2000 चालू. ते म्हणतो मला वाटतं फ्री आहे.
आता ओमडाला ह्यांना द्यायचं.
आत्ताच आम्ही खात होतो तर तर मामा ही आले
हा.
यातला बघ किती
बघा.
ते म्हणतो मला वाटलं फ्री देतात.
तुकडा टाकला हो खाली हो.
हो.
कुठली शिवी
मला प्रियंकाला मेसेज टाकला, ऍड
आणि जा चाकून चाकून
काप मामा ते आता.
सन्मानाने मला
पाळान भाकरीचं पाळ, भाकरीचं पाळ.
चाकून पाळान.
आता मस्त असं कलिंगड कापायचं खायचं.
सन्मानाने मला नंबर पाठवला.
ते खायला बांधलं का ग?
हे बांधून दिलं का मामीला?
बॉन्ड करून शिवी पाठव, रजिस्टर करून शिवी पाठव.
दिलं ना गोडी शेव की एवढीच या
त्याला तसला व्हिडिओ बनायचा
ए पिवडे, काका आलं की तुझं?
म्हैसूर पाक लाडू या
जेवढ्या तुम्हाला जेवढ्या नाही तेवढ्या
काका आलं की तुझं? जा काका.
खाल्ली ती.
माणसांना विसरून द्या.
पोरगी भीतीच आहे बाबा सोमा मामा आल्यावर.
आहे का सापडतंय का?
होय मामी, पोरगी भीतीच आहे सोमा मामा आल्यावर.
हा धर.
लाडक काका आहे तिचं, लाडच काका आहे.
मामा बरं आहे का?
ए शेव एवढीच या, एवढीच टाक.
बरं आहे का?
नाही लेकर रडतंय थोडं थोडं.
तो ती पप्पू मामा ऐकतात का?
काय?
बरं आहे का म्हणलं?
काय ताप येतोय आमचं.
मी ऐकलं तू रील्स बनवणार आहे म्हणून.
<laughs> ताप येतय.
कोण मी?
हा
हे लबाड बोलतो, काय बोलतो ते?
नाही, तू तू सांगितलं बावड्या, आता पप्पू रील्स बनवायला सुरुवात करणार आहे.
हे नाही बाबा, तसलं नाही काय रडताय आपल्याला. आपलं काय त्याला बोलायला यायचं नाही.
नाही आली होय तुला खायचं?
ए, ताई जाऊ का ग आम्ही?
अरे थांब की, येतात की
अहो भाऊ येते, भाऊला खायला मी सांगितलं की आता.
अगं माझं पिऊ
त्यांना स्लाइस आणायला
<laughs>
हो पपई पिकली हो बाबू, इथं पपई आणायचे.
सांगितली या. आम्ही पपया दोन काढल्या.
पिवड्या इकडे पपई आणायचे पपई.
पप काढले की.
जा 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 जा
चल चल चल, ये ये ये.
अहो दोघा दोघांनी कोंबड्या नाही चालल्या.
जा जा जा.
तिला सोमा मामा दिसतात.
आलं नाही पोरगी हो बसली.
तिला सोमा मामा दिसतात.
काका दिसतात.
दोघांनी कोंबड्या ताणत होती.
खायला पुरं कलीकडं तुम्ही पपई जाऊ काय खुश.
जेवायचंय का?
मस्त पैकी वांग बनवलंय.
ते मासं वराटतात पोटात.
मासं वाटतात.
मांस खाऊन आलाय होय. थांब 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 टाकली या.
एक भंगार बॉडी चला का ते हाटे.
बया पिऊला किती आनंद झालाय.
ई, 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 थांब कृष्णा, तसं नसतं हात लावायचा. आ, थांब थांब बाबू थांब.
तक तक तक.
ए कृष्णा, तसा हात लावतात का बाबा?
धर बाबू धर, हा धर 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 धर. थांब कृष्णा, थांब थांब थांब
ए तू पण चिरकी मधलंच गाभा काढते, चिरून द्यायचा पाट ते बघ.
पिवळीन खाता खाता ठेवला पंचायत आहे.
थांब कृष्णा, लागल चाकू लागल.
थांब बाबू थांब बाबू. त्याच्या निमच आलं.
कस काय रे कृष्णा?
अरे लागा, पाचशे लग्न जमलं ना?
कोणाचं?
पाचशेचं माझ्या.
नाही नाही.
मला सांगितलं ना ह्यांनी, दाजीने.
आरती खोटा व्हिडिओ टाकला या, एप्रिल फुल बनवलंय आपलं.
काय ना म्हणलं, भारी काम झालं म्हणलं.
बाची इथं बसली, तिकडं कुठं?
काय अहो मामा.
ओ, कोक, कोक, मामा हो मामा.
पण कापले कस काय कलिंगड एकच नंबर का नाही?
पेटी काय मी एका जागेवर.
हा धरताय तुला सगळ्यात मोठी फोड.
अयो इतकी मोठी.
हा फार मोठी होती गप बस आहे.
छोटी पिटे मोठी खाली भाड्या जावा.
मोठी होती, छोटी नव्हती.
आता मला मोठी, मला मोठी.
हा तर ही आता ही कुणाला तू आधी हातातलं खार इकडे ह्यांना देऊ दे.
पिवडे
हा वहिनीला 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 मीठ आणा, मीठ आणा, मीठ आणा,
टोक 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 मामी.
मीठ आणा की ह्याच्यात टाकायला.
बर ओके.
घेतली आता लाईव्ह आणि लगीन करून टाकू ह्या वर्षी.
<laughs> लगीनच करता का?
ती मला म्हणायचा पहिलं, मी म्हणला तुम्हाला एक बायको आहे, लेकर आहे ते म्हणून तुमचं चलतंय, म्हणून माझं चला ना. अरे म्हणलं थांब तुझं करतोच म्हणलं लगेच. तू पहिले व्हिडिओ बनव मग पोरगी बघू. तवा लागलाय नादी कस तर कुठं तर मी गुंगवलाय त्याला.
<laughs>
कळलं का?
पिवड्या
दमानी दमानी.
संभाव कधी आले जिंतीला आलोय मागाशी.
तो मामाकडे गेली, मामा गाडीत बसले तर सांग मामाला.
मामा गेलं बघा इकडे गाडी बसायला निघाला आता ही सगळी. तक पिवडी काय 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 ग बबल्या काय पप्पा गेले बय आत. तोक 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 आ वाव चल चल बाई काय करावं इथं दोन दोन दात. तर आता हो का
उद्या ब्लॉग उद्या टाकणार आहे ना ब्लॉग, सगळी कमेंट करा पाहिजे नाही तर चाललाय ब्लॉग, उद्या ब्लॉग येणार आहे.
हा उद्या टाकणार आहे. हा ओ पिवडी लय रडती या, हिला नेते.
गाडीत जायचंय तात्या.
हा तर आ धरा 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 द्या.
त्यांच्यापाशी द्या की.
इकडे गाडी काढली बाबा
शंभू ही लाईव्ह गेला बघा आता आणि सोमा मामा ही आलेत बघा. तर आताच आताच लाईव्ह
इंस्टाला लाईव्ह गेला का युट्यूबला?
इंस्टाला.
गेलता. चालूच आहे.
इंस्टाला आहे का?
हा
चलू द्या चलू द्या, लाईव्ह चालू आहे बघा.
इंस्टाग्राम युट्यूबला मी असं नाही लाईव्ह.
वाचा कमेंट वाचा.
हाय चहा पाणी
चला हो का आताच पप्पा आले तर गावातून आणि ह्यांचं काय निघायची तयार झाले बघा, पप्पा याच्यासाठी थांबलेले. आणि हो का पिवडे मामा आलं, मामा आलं मामा. यो चल चल चल. स्टँड लागत नाही बाई.
मोडला स्टँड ते.
हा
हे दाखव
ओ my God स्लाइस
इथं हे काय आपली स्लाइस आहे, बाहेर काढून दे मला गार गार पिऊन दे मस्त.
इकडून घे इकडून घे इकडून घे.
हे बघा उन्हात आणायचं असं प्यायचं, चहा पाणी नाही प्यायचं कधी.
<laughs> चहा चांगला असतो उलटा उन्हात आणायचा पहिला.
<laughs> चहा उन्हाचं पित का चहा?
पिवडे पिवडे हो कसा हात दाखवते. <laughs> लय हाल हाल करतात मामा. तर चला आता ह्याची वाटणी करू. आणि इकडं काय कुरकुरीन लॉलीपॉप पण हे आणलेत बघा.
कृष्णासाठी खाऊ आणला ते कृष्णाने कुरकुर सांगितलेलं.
कृष्णाला माहितीच नाही ना, तर त्यांनी लगेच हिसकून घेतला असता.
कुठे ते मग त्याला सांग ना.
आत बसलाय पिवड्या आले बघा पिवड्या.
अयो आली आली आली, चला चला चला. दादाला बोलव दादाला.
आपल्या चॅनलचं शंभू ब्लॉग्सचं आता झालं तर
चल चल चल.
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल जरा माणसावने.
2500 सबस्क्रायबर कंप्लीट.
तो गुतत गुतत बोलत जाऊ नको.
हाय, इथं कुठं? अगं इथं इथं ओके, कसं दिलंय?
पटा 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 बोलायचं, त्याच्यात कमेंट वाचायची.
तुम्हीच म्हणला.
अगं इथं कुठं? खाली घे ना मग.
खाली घ्या, चला.
कृष्णाला आवाज द्यावं.
सोडा काय की, सोडा की, सोडा.
बोल बोल, तिथं लाईव्ह चालू आहे.
काय केलं?
जरा, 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 जरा.
या.
मोठ्याने बोल,
ओके, ही चॉकलेट ही.
काय
मोठ्याने बोल की.
काय बोलायचं?
हा, तुझ्यापेक्षा सिटी बरी केला का? कचा कचा मोठ्याने बोलती पोरगी असून ती, आणि तू पुरीच्या वरच कर.
काय हवं?
मोठ्याने बोल.
अहो, तिचा ब्लॉग चालू आहे.
तिचा ब्लॉग चालू, मोठ्याने बोलायचं.
माझा ब्लॉग चालू आहे.
लाईव्ह चालू असल्या लोक वाट बघत बसतात, दिमोनी करायचं नाही.
आय थांबे.
तू घाबरू नको, तू पेर पडायला लागली हातात. तू घाबरू नको,
पेर पडायला लागला. मने पण आला.
तुझा आवाज ऐकून.
त्याला बोलतोय मी.
लाईव्ह ब्लॉग चालू आहे इथं माझा इंस्टाग्रामला.
पिवडे, काय आहे ती? काय आहे ती? चला वाटप करा.
हॅलो, हाय.
कवर मग हॅलो हाय.
कमेंट आली.
चला, किती जण आहे सांगा.
हाय.
पिवडीला काकाकडे जायचं म्हणते पिवड्या. मामा तुमच्याकडे जायचं म्हणते पिवड्या.
ओपन करू का?
ये नाही माझ्याकडे ये नाही.
उद्घाटन करू का?
अगं बय,
ए, तू बोल.
उद्घाटन करू का?
कर कर कर.
हो हो, इथं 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 बोल, इथं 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 बोल.
ओपन सगळ्याच्या साक्षीने. सगळे आतले तर कुणी म्हणाल नको परत ताय आधीच दिली एक गोट म्हणून.
बोल.
वाटणी करायची आधीच.
आता पिवडी बोल जरा.
पप्पा कुठे गेलतात?
हो.
कार्यक्रमाला गेलतात काय?
हा हा, कार्यक्रम.
ओके.
ए पिऊ, तू भारी, तू भारी दादा, तू भारी दादा. तिने टाकून दिलं कागदातून काढून, कागद टाकून.
पिवडे लॉलीपॉप सगळ्यात खातील ती.
हाय अजित.
एकदा दिसलं चॉकलेट करतात.
तो दिवस आंटीनी मार्द खाली.
अगं बाटली नीट इथून मांडीने धरता नाही ग आली.
माझा खतरनाक ब्लॉग करतो.
खतरनाक करा बरं एकदमच.
कोण आलंय?
मामाला बोलव, नाहीतर मामाला देऊन ये.
मामा वय हा.
कृष्णाला बोलव. हा, हे मामाला दे आणि कृष्णाला बोलव.
एक पेला राहिला.
हा, ते मी करते. धर भावड्या.
मामाला नेऊन देते हे.
काय
मामा स्लाइस. चला आता रिटर्न. वाटप झाली का इकडं?
हा, पिऊला नाही बोलता येत अजून.
हा, धर धरा हो.
फोन आला.
धर हे.
किती मिनिटात झालं तुझं?
माझं 3 मिनिटं झालं.
होय, हो की, हो.
हा.
हा, हा, हा. द्या. मामाला धरा म्हणलं, ही आली मध्ये हातात प्याला दिसला की. ऐ धरा.
अर्धा
ओके, धरी.
का जिती जिती का जिती का ती कमी येली काय?
काय नाही.
कसं बघतात
काय तरी म्हणते, कुचू कुचू करते ती कानात.
का कानात?
तिकडं इथं. आ?
पप्पा
असं बोला.
आणि काय नाही, सगळी गाडीत येऊन बसले तिथे येशीला बघा.
काय गारवाला एसीला बसल्यात काय?
आता पाणता त्या चाललाय घरी बारामतीला. सगळं उरकलेलं आहे. भावड्या पण आलाय आता आणि भावड्या पण जाणार आहे कोकळजला, तात्या जाणार आहे बारामतीला. मग राहिलो आम्ही, काहीच करमायचं नाही. सगळी जिकडं तिकडं घर सगळं मोकळं मोकळं होईल. त्याला दाजी पप्पू बसले ते आतमध्ये इथं. पिवड्या काय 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 खाताय?
मगर आहे ते मगर.
ए, पूजा, उरक उरक घे पिशव्या पिशव्या.
ई.
मी जाताना येरवाळीमध्ये. हा खरे. हा बस रे.